नमस्कार शेतकरी मित्रांनो, Seema dairy farm चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, सर्वप्रथम चॅनलला कोणी नवीन असेल तर चॅनलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. मित्रांनो, आपल्याला दूध व्यवसाय करत असताना आपण दुस दुसऱ्याची जी मदत घेणार आहोत ती मदत घेताना काळजीपूर्वक विचार केला पाहिजे की आपण जी मदत घेतोय त्या मदतीमुळं आपला तर फायदा होतोच होतो, परंतु कालांतरानं ही मदत कुठंतरी आपल्याला एक चुकीची वाटायला लागते की आपण जी मदत घेतो दुसऱ्याची त्यामुळं आपल्याला असं वाटतं की त्याच्यामुळं आपला गोठा सक्षम झाला किंवा त्याचा त्याच्यामुळं आपला गोठा हा समृद्धीकडं वळलेला आहे. त्यासाठी दुसऱ्याची मदत घेताना आपण विचार केला पाहिजे की याचा भविष्यामध्ये काय होऊ शकतो, म्हणजे भविष्यामध्ये याचे आपल्याला काय परिणाम भोगावे लागू शकतात. तर आपल्याला काय करायचं नेमकं की कोणाची मदत न घेता गोठा सुरुवात करायचा असेल तर गोठा सुरुवातीला आपल्याला जे अडचणी येणार आहेत त्या अडचणींचं आपण नियोजन करणं गरजेचं आहे. की गोठा सुरुवातीला आपल्याला करायचा असेल तर आपल्याला सुरुवातीला गोठ्यावरती जनावरांच्या राहण्याचा प्रश्न येऊ शकतो की गो जनावरांना चांगल्या प्रकारचं राहणं खूप महत्त्वाचं की जनावरांना गोठा बांधण्यासाठी आपल्याला मोठ्या प्रमाणात भांडवल लागू शकतं. तर हे भांडवल कुठून येणार आहे? तर यासाठी आपण दुसऱ्याची मदत जर घेतली तर हे आपल्याला आपण एखाद्याकडं व्याजानं किंवा आपण कुणाकडं उसणं घेऊन पैसे जर आपण गोठा सुरुवात केला आणि ते जर आपण कालांतराने फेडू शकलो नाही तर हा आपला गोठा कुठेतरी लॉसमध्ये जाऊ शकतो. हे तरुणांनी लक्षात घेतलं पाहिजे. आणि दूध व्यवसायाच्या अडचणी नेमक्या आहेत काय? एखाद्याकडून आपण सुरुवातीला भांडवल घेतोय, व्याजानं असो किंवा उसनवारे असो, परंतु या गोष्टी आपल्याला कुठेतरी कालांतरानं फेडावंच लागणार. तर त्यासाठी आपल्याला गोठा सुरुवात करत असताना मी मागच्या व्हिडिओमध्ये म्हटल्यासारखं की आपल्याला जास्त भांडवल घ्यायची गरज नाही आहे, गोठ्याला आपल्याला भांडवल घालायचं नाही आहे. गोठा आपल्याकडे नसेल तरी पण आपण एक दोन तीन वर्ष आपली जनावरे झाडाखाली असो किंवा आपलं जे जे साहित्य आहे की जे टिकाऊ आहे आणि जे निकामी आहे अशा साहित्यापासून आपण गोठा दोन तीन वर्ष चालवला पाहिजे आणि त्यावरती गोठा केला पाहिजे. आपल्या जे लाकडाचा गोठा असू शकतो किंवा इतर पत्र्याचा वगैरे गोठा असू शकतो, साधा गोठा करू शकतो आपण दोन वर्ष. यामध्ये जर आपण दुसऱ्याकडून लोन किंवा व्याजाने जर पैसा घेतला आणि हे जर आपण फेडू नाही शकलो तर आपला व्यवसाय तोट्यात जाऊ शकतो. हे करत असताना सुरुवातीला गोठ्यावरती खर्च करू नका, ही प्रामाणिक संकल्पना आहे आपल्या पुढं. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दे, जनावर खरेदी करण्याकडे जास्त पैसा घालू नका. एक ते दोन जनावरं सुरुवातीला खरेदी करा आणि ब्रीडिंगवरती लक्ष द्या. ब्रीडिंग म्हणजे काय की चांगल्या पैदाशी गोठ्यावरती तयार करा. या पैदाशी तयार झाल्याच्या नंतर आपल्या दुधाचं उत्पादन शंभर टक्के वाढणार आहे आणि या वाढलेल्या उत्पन्नातून आपण थोडे थोडे पैसे बाजूला टाकून आपला गोठा बांधू शकतो किंवा त्यातून आणखीन जनावरे खरे खरेदी करू शकतो. जेव्हा आपला घर खर्च वगैरे भागून आपल्याकडे पैसा उरायला लागेल त्यातून आपला गोठा आपण उभा केला पाहिजे. कारण आपण सुरुवातीला जर गोठ्यावरती जास्त पैसा लावला तर हा पैसा कुठेतरी फिटणारा नाही आहे. कारण दुधाचे पडणारे रेट हे आपण बघू शकतो की वारंवार दुधाचे रेट गोठ्यावरती पडत असतात. त्यामुळं आपण सुरुवातीला गोठ्यावरती खर्च करू नये हे शेतकरी मित्रांना विनंती आहे. सुरुवातीला आपण जनावरांच्या आरोग्यावरती किंवा ब्रीडिंगवरती लक्ष देऊन गोठा सक्षम करा आणि जेव्हा आपला पूर्ण घर खर्च असो किंवा इतर खर्च असून आपला मग गोठ्यावरती लक्ष केंद्रित केलं पाहिजे. आपण बघू शकतो की सुरुवातीला मी गोठा सुरुवात केल्याच्या नंतर माझ्याकडं गोठा नस नव्हता सुरुवातीला, त्यामुळं मी जनावरांच्या ब्रीडिंगवरती आणि किंवा जनावरांवरती लक्ष दिलं आणि जेव्हा माझा नफा वाढायला लागला तेव्हा मग हे गोठ्याची सुरुवात केली आणि बाजूला पण आपल्या वाळल्यावरणीसाठी पण आपण जनावरांचे नियोजन केलेलं आहे. आणि यावर्षी आता बघू शकतो की माणूस जसं जसं काम करतो तसं तसं माणूस सक्षम होत जातो. आणि हे दोन गोठे बांधल्याच्या नंतर यावर्षी आपण या साईडला बघू शकतो की या शेणाच्या साईडला आपल्याला एक मोठ्या प्रकारचा शेड यावर्षी मारणार आहोत, कारण ही एका दिवसात झालेली गोष्ट नाही. यासाठी सक्षम आणि संयम असणं गरजेचं आहे, कारण संयमामुळं प्रत्येक गोष्ट होऊ शकते. फक्त आपल्यामध्ये संयम असला पाहिजे की त्याग करण्याची आपल्याकडे क्षमता असली पाहिजे, की वेळ खूप लागू शकतो. त्यासाठी बघू शकतो की या दोन तीन वर्षामध्ये आपण गोठ्यावर काही खर्च केला नाही, त्यामुळं आपण या वर्षात गोठा बांधणार आहोत. कारण दुसऱ्याकडं हात पसरवण्यापेक्षा आपण स्वतः कष्ट केलेले कधीही वाया जात नाहीत. आपण स्वतः कष्ट करून आपला गोठा सक्षम बनवू शकतो. कारण सुरुवातीला जर गोठ्यावरती खर्च केला तर मग आपला गोठा पण होणार नाही, आपला गोठा बंद करण्याची वेळ येऊ शकते. याच कारणामुळं बहुतेक शेतकऱ्यांचे गोठे बंद पडलेले आहेत. याचंही नेमकं कारण आहे की दूध व्यवसायामध्ये फक्त शेणच उरतं. ही जी मानसिकता असते त्या त्या शेतकऱ्यांची, त्यांनाच हा दूध व्यवसाय परवडत नाही. बाकी शेतकरी जे आहेत ते काटकसरी नसो किंवा जे गोठ्याचं नियोजन असो ते व्यवस्थितपणे करतात. मुक्त गोठ्याच्या संकल्पना असो, जनावरांच्या चाऱ्यावरती, ब्रिडिंगवरती, फिडिंगवरती काम करून ते आपला गोठा सक्षम करत असतात, चार पैसे वाचवत असतात. त्या चार पैशातून गोठ्यावर काही खर्च करतात किंवा स्वतःच्या जनावरांवरती खर्च करतात. यामुळे त्यांना आपला हा दूध व्यवसाय परवडू लागतो. आपला व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि काही कमेंट असतील तर कमेंट बॉक्स बॉक्समध्ये नक्की हे करा. धन्यवाद.